नृसिंहवाडी कुरुंदवाड पाणी पातळीत आजही वाढच, ग्रामस्थांमधून अलमट्टीच्या विसर्गावर प्रश्नचिन्ह. सर्वत्र कृष्णा पंचगंगेची पाणी पातळी संथगतीने कमी होत असली तर नृसिंहवाडी व कुरुंदवाडमध्ये मात्र नद्यांच्या पाणी पातळीत सतत वाढ होते. यामुळे येथील जनतेत धाकधूक वाढली आहे. आज नृसिंहवाडी कुरुंदवाड पुलावर पाणी आलं तर शिवतीर्थजवळ पाण्याच्या पातळीत काल सकाळपासून आज सकाळपर्यंत एक फुटानं वाढ झाली आहे. शिवतीर्थजवळ रस्त्यावरून वाहणाऱ्या पाण्याला मोठी धार पडली आहे, तरीही पाण्यातूनच चारचाकी वाहनांची वाहतूक सुरू आहे. तर शिरोळकडे कामानिमित्त जाणाऱ्या नोकरदार, कामगार, मजूर, व्यावसायिक आदी लोकांना कुरुंदवाड नगरपालिकेच्या ट्रॅक्टरमधून शिवतीर्थ रस्त्यावरून नृसिंहवाडीकडे सोडण्यात येत आहे. गेले दोन दिवस पावसानं पूर्ण उघडीप दिले. विविध धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग कमी झालाय. कराड, सांगलीतील कृष्णा नदीची पूर संतगतीने ओसरतोय, तर कोल्हापूरमध्ये पंचगंगेचा पूर संतगतीने ओसरतोय. असं असताना देखील नृसिंहवाडी व कुरुंदवाडमध्ये मात्र काल दिवसभरात पूर पातळीत पुन्हा एक फुटाने वाढत झाली आहे. यामुळं येथील जनतेतून अलमट्टीच्या धरणातून सोडण्यात येणाऱ्या विसर्गावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. अलमट्टीतून विसर्ग कमी केला जात असल्याची शंका ग्रामस्थांमध्ये निर्माण झाली आहे. कारण सर्वत्र पूर ओसरत असताना आपल्याकडेच कसं पुराचं पाणी वाढतंय याची येथील जनतेत विविध अनुषंगाने चर्चा होताना दिसते. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.